Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
माढा लोकसभा मतदारसंघात एकूण 60% मतदान झालेले आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदारांनी मतदानासाठी रांगा लावल्या होत्या. सायंकाळी 6 वाजेपर्यंत संपूर्ण माढा मतदारसंघात एकूण 60% मतदान झाले. त्यामध्ये करमाळा 55%, माढा 61.13%, सांगोला 59.94%, माळशिरस 60.28%, फलटण 64.23%, माण 58.42% मतदान झालेले आहे. 6 तालुक्यांमध्ये फलटण येथे सर्वाधिक मतदान झालेले आहे. आज सकाळी विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर व कृषी उत्पन्न बाजार समिती फलटणचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण येथे आपला मतदानाचा अधिकार बजावला, तर भाजपा महायुतीचे उमेदवार व विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, ॲडव्होकेट सौ जिजामाला नाईक निंबाळकर यांनी निंभोरे तालुका फलटण येथे मतदानाचा हक्क बजावला. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अकलूज येथे मतदान केले. राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील फलटणच्या मतदान केंद्रावर आल्यानंतर आमच्या प्रतिनिधीशी संवाद साधताना म्हणाले की,
चांगली परिस्थिती आहे माढा लोकसभा मतदारसंघात. चांगल्या प्रकारचं वोटिंग सगळ्या भागामध्ये होत आहे. लोक उत्स्फूर्तपणाने बाहेर पडून आपला हक्क बजावताना दिसत आहेत.
मतदानाच्या ह्याच्यात महिलांचा जास्त सहभाग दिसतोय भैया, याबद्दल काय?
गॅसच्या किमती, त्यामुळे भरभरून महिला बाहेर पडतायत, माता भगिनी बाहेर पडतायत आणि वोट करतायत.
सकाळी आपला मतदानाचा हक्क बजावण्यापूर्वी भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले की,
मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये मागील मताचे उच्चांक सर्व मोडीत घेऊन या माढा मतदारसंघात ज्यांनी ज्यांनी माढा मतदारसंघाचे विकास कामं अडवली या लोकांना जनता त्यांची जागा दाखवेल. विशेष करून पाणी, रेल्वे हे विकास कामं जाणीवपूर्वक मतदारसंघामध्ये होऊन दिली नाही. या लोकांना आज मताच्या रूपाने जनता त्यांना त्यांच्या बाटलीत गाडल्याशिवाय राहणार नाही.
आज पहिल्यांदाच आपण मतदान केलेलं आहे, काय वाटतंय?
एक्साइटमेंट होती खूप. आज ती एक्साइटमेंट पूर्ण झाली. म्हणजे असं खूप कोऑपरेट केलं सगळ्यांनी आणि सांगितलं सगळं कसं काय करायचं प्रोसेस आणि सगळ्यांनी मतदान करावं.
पहिल्यांदाच मतदान केलं ते कसं वाटतंय आणि त्याच्याबद्दल काय वाटतं?
छान वाटतंय. माझ्या मते सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे देशाच्या प्रगती आणि उन्नतीसाठी. सर्वांचे मत महत्त्वाचे आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.